नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Mandakini kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या तुरीच्या शेंगा आहेत, ह्या फक्त थंडीतच भेटतात बरं का. ह्या मस्तपैकी आपण निसून घ्यायच्या आहेत सोलून आणि मी ह्याची इतकी छान भाजी बनवणार आहे. मला पण हा शेंगाचा वानवळाच आलेला आहे. आत्ता कोणी पण गावाकडनं आलं ना, ह्या शेंगा बोरं घेऊन येते. बघा ह्याचे दाणे किती मोत्यासारखे दिसत आहेत. याची भाजी करायला लागणार आहे तिथं 2 कांदे. एक कांदा आपल्याला उभा कापून घ्यायचा आहे की जो फोडणीसाठी मी वापरणार आहे उभा कट केलेला. तुम्हाला जर बारीक कापायचं असलं तर तुम्ही कापू शकता. मी इथं मुद्दाम मोठा मोठाच कापलेला आहे. हा दुसरा कांदा ना मी मोठा मोठा कापणार आहे. जो पिझ्झावर असतो ना तसा मोठा मोठा कट करायचा आहे. याचा कट करून एकदम पाकळ्या बाजूला करून घ्यायच्या आहेत. एकदम एक एक सोलून बाजूला करायची आहे पाकळी याची, कारण का हा आपल्याला नंतरनं वरनं टाकायचा आहे. आणि मी इथं भाजीत वापरणार आहे एक बटाटं. हे आता सध्या मार्केटला नवीन बटाटे आलेले आहेत ना, तर त्यामुळं मी ह्याचं साल काढलेलं नाही आहे. अजिबात खाताना वेगळी चव लागत नाही आहे आणि मला बटाट्याचं साल आवडतं. जर तुम्हाला आवडत नसलं तर तुम्ही बटाट्याचं साल काढू शकता. बटाटे लाल होईल त्याच्यामुळे ह्याच्यावर थोडंसं पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि मी ही भाजी कुकरमध्ये करणार आहे. मी इथं 2 पळ्यात तेल टाकलेलं आहे आणि जिरे टाकलेले आहेत आणि 2 तेजपत्ता टाकलेले आहेत. आणि जो उभा कट केलेला कांदा होता ना तो मी इथं टाकलेला आहे फोडणीसाठी. फोडणीला चांगला कांदा आपल्याला मऊ होऊन द्यायचा आहे. तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी सामान काढूयात. मी त्याच्यासाठी लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या, ज्या तिखट नाही आहेत ना त्या हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि इथे 10 ते 12 मी काजू वापरलेले आहेत आणि फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे. याची मस्तपैकी एकदम बारीक ग्रेव्ही करून घ्यायची आहे आपल्याला मिक्सरला. एकदम क्रीमसारखी ग्रेव्ही केलेली आहे. आता आपण मसाल्यामध्ये धना पावडर, हळद, लाल तिखट आणि मी इथं थोडासा गरम मसाला वापरलेला आहे. चांगला तळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला तिखट अजून लागत असेल तर कमी जास्ती तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. इथं ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला. एकदम 5 ते 10 मिनटं चांगलं ग्रेव्ही जोपर्यंत तेल सोडत नाही ना तोपर्यंत आपल्याला ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही आपली छान परतलेली आहे बघा. आता इथं आपलेलं बटाटा आणि तुरीचे दाणे आपण ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. ग्रेव्हीमध्ये छानपैकी 5 मिनटं परतून घ्यायचे आहेत. आणि मग मी ह्याच्यामध्ये पूर्ण एक मीडियम साईजचं टमाटर एकदम लाल लाल ते कट करणार आहे. थोडंसं मोठंच कट करणार आहे. टमाट्याचे 2 तुकडे करून परत मी अर्ध्या भागाला कट करून मोठ्या मोठ्या खापा केलेल्या आहेत. ह्या पण मी वरनं टाकणार आहे. जो आपण कांदा कट केला होता ना तो कांदा वरनं टाकलेला आहे भाजीत आणि हे टमाटे पण मी भाजीत वरनंच टाकलेले आहेत.
याच्यामुळे ना एकदम एक वेगळीच भारी चव येते. आणि मी अजून एक इथं भाजी वापरलेली आहे, ती म्हणजे एकदम मेन म्हणजे पनीर. पनीर ह्याच्यामध्ये चांगलं खिसून टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती पाहिजे तेवढं पनीर ह्याच्यामध्ये तुम्ही खिसून टाका. मी तर इथं 200 ग्रॅम पनीर आहे हे. मी ह्याच्यामधलं पूर्ण अर्ध पनीर ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. अर्ध्यापेक्षा जास्ती 3 कोरा भाग मी याच्यामध्ये पनीरचा खिसून टाकलेला आहे. एकदम चतकोरसा भाग ठेवलेला आहे. याच्यामुळून ना एकदम आपली ग्रेव्ही भाजीची ना इतकी सुंदर होते ना. आणि जे मला मुलं म्हणत होते ना, मम्मी प्लीज ग ह्या ह्या शेंगाची ना भाजी प्लीज करू नकोस ग तू, त्या माझ्या मुलांनी ना भाजी एकदम बोटं चाटू चाटू खाल्लेली आहे, इतकी भाजी त्यांना आवडलेली आहे. आता मी इथं थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे परत. आणि थोडंसं याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. जे मिक्सरचं भांडं होतं ना आपलं ग्रेव्हीचं भरलेलं, तेच मी इथं विसळून पाणी टाकलेलं आहे. मी इथं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या मनाने टाका की तुम्हाला थोडं पातळ घट्ट लागत असली भाजी त्याप्रमाणे तुम्ही पाणी इथे टाकू शकता. आणि हिरवी हिरवी गार कोथिंबीर टाकायची आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. मी इथे कुकरमध्ये 2च शिट्ट्या केलेल्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होऊस तोपर्यंत आणि कुकर थंड होऊस तोपर्यंत मस्त एकदम बाजरीच्या कडक भाकरी इथं आपण करूया. मी इथं बाजरीचं पीठ एकदम चाळून घेतलेलं आहे चाळणीने आणि चवीपुरतं मीठ टाकलेले. तुम्ही बाजरीच्या भाकरी करताना ना कधी पण त्याच्यामध्ये थोडंसं का होईना मीठ टाकत जा, त्यामुळे एकदम भारी भाकरी चवदार लागतात. आणि थोडं थोडं पाणी करून पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही बाजरीचं पिठाची भाकर जर कधी करत असाल ना तर एक टीप ध्यानात ठेवा की कधी पण पीठ मळताना ना थोडंसं घट्ट पीठ मळलं ना तर एकदम भाकर आपली छान कडक होते घट्ट पिठामुळं. पीठ चांगलं खसखस खसखस इथं मळून घ्यायचं आहे आणि बारीक गोल उंडा करून घ्यायचा आहे. मी भाकरी दरवेळेस ह्या काटवटीमध्येच करते. जास्ती जास्ती बायांना ही काटवट माहिती आहे, नाहीतर कोणाकोणाला तर काटवट माहीतसुद्धा नाही आहे अजून. हे पीठ टाकून चांगलं पसरवून घ्यायचं आहे आणि ह्या उंड्याला ना चांगलं हाताने गोल करून घ्यायचं आहे आणि भाकर थापायला चालू करायचं आहे. पहिल्यांदा छोटा उंडा आहे तोपर्यंत भाकर चांगली एकाच हाताने थापून घ्यायची आहे आणि मग जशी थोडीशी मोठी झाली ना मग दोन्ही हाताने भाकर आपण थापून घ्यायची आहे. भाकर थापताना ना फक्त तुम्ही काठांवर ध्यान ठेवा, बोटांनी ना काठ फक्त बारीक करत जायचे आणि गरम गरम तव्यावर भाकर टाकून घ्यायची आहे. बघा किती गोल गरगरीत भाकर झालेली आहे आणि त्याला लगेच पाणी लावायचं आहे.
चौकून चांगलं पाणी लावायचे, नाही तर भाकर पांढरी शुभ्र दिसेल आपली पिठामुळं. आणि भाकर अशी भाजली की पलटी करून घ्यायची आहे आणि चांगली दोन्हीकडनं भाकर आलटी पलटी करून चांगली भाकर भाजून घ्यायची आहे. हे बघा इथं किती सुंदर भाकर फुगलेली आहे, एकदम गोल गरगरीत. चांगली कडक भाकर भाजून घ्यायची आहे. कडक भाकर भाजली ना तर बाजरीची भाकर ना एकदम खायला चवदार लागते. आता कुकर पण आपला थंड झालेला आहे आणि भाज्या बघा याच्यातल्या एकदम भारी शिजलेल्या आहेत. किती भाजी एकदम ग्रेव्हीदार झालेली आहे. फक्त 10 ते 12 काजू मी वापरलेले आहेत आणि इथं मेन म्हणजे पनीरमुळं इतकी भाजी छान झालेली आहे ही आणि मुलांना इतकी भाजी आवडली म्हणून सांगू. आणि त्याच्यासोबत जर ही बाजरीची भाकर खाल्ली ना, आमच्या महाराष्ट्रामध्ये ना जास्ती करून थंडीमध्ये ना बाजरीची भाकर खातात म्हणजे खातातच. आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी तर ना ह्याला मस्तपैकी तीळ बीळ लावून भाकरी बनवून खाते. आणि तोंडी लावायला आवळ्याचं लोणचं मी बनवलेली रेसिपी टाकलेली आहे, तुम्हाला जर बघायची असली तर नक्की बघा. तुम्हाला जर या तुरीच्या शेंगाची भाजी आवडली असली तर नक्की मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.